नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण की या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो तुम्हाला खूप महत्त्वाची इम्पॉर्टंट माहिती मी या ठिकाणी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा मित्रांनो, जिल्हा परिषद आरोग्य सेवक 50% या पदासाठी जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर या पदासाठी मित्रांनो पहा हंगामी फवारणी प्रमाणपत्राची आवश्यकता होती, परंतु महाराष्ट्र शासनाला हंगामी फवारणी जे काही विद्यार्थी असतील ते हे भेटत नव्हते. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने यावेळेस काय केलेलं आहे की जे विद्यार्थी हंगामी फवारणी प्रमाणपत्र नाही परंतु त्यांनासुद्धा फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी संधी दिलेली आहे आणि त्यावर उल्लेख केलेला आहे की ज्या विद्यार्थ्याकडे प्रमाणपत्र असेल तर त्या विद्यार्थ्याला प्राधान्यक्रम सर्वप्रथम दिला जाईल. अशा स्वरूपाचे मित्रांनो एक जे काही आपली जाहिरात प्रसिद्ध केली, या जाहिरातीवर ही माहिती महाराष्ट्र शासनाने दिलेली होती. परंतु आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आता हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की विनाकारण जे विद्यार्थी ज्या विद्यार्थ्याकडे हंगामी फवारणी प्रमाणपत्र आहे आणि ते अवैध मार्गाने किंवा गैरमार्गाने जर मिळवले जर असेल तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला फार मोठ्या कारवाईला समोरे जावं लागणार आहे. लक्षात ठेवा, जर तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाते वेळेस जर तुमच्याकडे हे फ्रॉड जर प्रमाणपत्र, कारण की पूजा खेडकर नावाचं प्रकरण मित्रांनो तुम्हाला माहीत असेल, UPSCमध्ये कलेक्टर झालेली पूजा खेडकर यांनी जे काही प्रमाणपत्र सादर केले होते की जे की अपंग असल्याचे प्रमाणपत्र सादर केले होते, त्यामुळे मित्रांनो देशामध्ये सध्या या ठिकाणी जे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनबाबत फार मोठी सावधगिरी बाळगण्यात येत आहे, लक्षात ठेवा. आणि 17,000 पदाची जी काही आता पोलीस भरती चालू आहे, याच्या अगोदरची जी काही पोलीस भरती झाली, याच्या अगोदर जी काही पोलीस भरती झाली यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये बरेच विद्यार्थी प्रकल्पग्रस्ताचं फ्रॉड प्रमाणपत्र काढून या ठिकाणी या भरती प्रक्रियेच्या मेरिटमध्ये आले होते. 17,000 पदाच्या अगोदरची बोलतो, लक्षात ठेवा, 17,000 पदाच्या अगोदरची जी काही भरती प्रक्रिया झाली त्यामध्ये तर त्या विद्यार्थ्यावर मित्रांनो योग्य ती कार्यवाही करण्यात आलेली आहे. त्यामुळे तुमच्यावर सुद्धा कार्यवाही होऊ शकते जर तुम्ही फ्रॉडप्रमाणे जर हे प्रमाणपत्र मिळवलं असेल तर, कारण की तुमच्याकडे प्रमाणपत्र आहे याचा अर्थ तुम्ही या ठिकाणी गैरमार्गाने किंवा फ्रॉड पद्धतीने हे जर प्रमाणपत्र मिळवलेलं जर असेल तर तुम्ही सावधगिरी बाळगा, कारण की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करते वेळेस अतिशय काटेकोरपणे हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमचं जे काही हंगामी फवारणी प्रमाणपत्र असणार आहे या प्रमाणपत्राची विशेष करून तुमची चौकशी वेगळ्या प्रकारे केली जाणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, जर तुम्ही गैरमार्गाने जर हे जर मिळवले जर असेल, जर तुम्ही गैरमार्गाचा अवलंब केला असेल आणि हे जर प्रमाणपत्र जर तुम्ही मिळवले जर असेल तर तुमच्याकडे सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आहे. कारण की विनाकारण मित्रांनो या ठिकाणी पहा, ज्या विद्यार्थ्यांनी फ्रॉड प्रमाणपत्र जे की पोलीस भरती 2017ची म्हणजे जी काही 17,000 पदाची काही भरती प्रक्रिया आता चालू आहे, याच्या अगोदरची जी काही भरती प्रक्रिया झाली यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी फ्रॉड प्रमाणपत्र मिळवले होते तर अशा जे विद्यार्थ्यावर कार्यवाही करण्यात आलेली आहे. त्यामुळे तुमच्यावर सुद्धा अशा प्रकारे कार्यवाही होऊ शकते. त्यामुळे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करते वेळेस तुमच्याकडे सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. जर तुम्ही फ्रॉड पद्धतीने हे प्रमाणपत्र जर मिळवलं जर असेल तर मित्रांनो आता या ठिकाणी तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाते वेळेस सावधगिरी बाळगा.
कारण की आता तुम्हाला मी काय करा, काय नाही करणार याचा मी सल्ला देणार नाही, कारण की तुम्ही ज्यावेळेस प्रमाणपत्र काढते वेळेस हे प्रमाणपत्र कोणत्या मध्यस्थाकडून किंवा इतर गैरमार्गाने जर मिळवलं जर असेल तर तुमच्याकडे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये जर असं जर आढळलं तर तुमच्यावर कार्यवाही होऊ शकते. त्यामुळे मी हा व्हिडिओ याच्यासाठी बनवत आहे की विनाकारण तुमच्यावर कार्यवाही व्हायला नको आणि विनाकारण तुम्हाला या ठिकाणी कुठल्याही चौकशीला समोर जायला नको, यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे, जेणेकरून मित्रांनो तुमची जी काही पुढचं भविष्य असणार आहे या भविष्याचा विचार करा. कारण की मित्रांनो ही जरी परीक्षा तुमची गेली तरी बाकीच्या परीक्षा तुमच्याकडे संधी चालून येणार आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी गैरमार्गाचा जर अवलंब जर केला जर असेल तर वाटल्यास तुम्ही ठाणे जिल्ह्यामध्ये ही जी काही 17,000 पदाची भरती याच्या अगोदर ज्या विद्यार्थ्यांनी भरती दिलेली आहे त्या विद्यार्थ्यांना फोन लावून किंवा तुमचं मित्र मैत्रिणी असतील तर त्यांना फोन लावून विचारा की त्या विद्यार्थ्याची किती या ठिकाणी म्हणजे त्या विद्यार्थ्यांना अक्षरशः मित्रांनो असं वाटत होतं की या ठिकाणी आपण हे फ्रॉड प्रमाणपत्र नसतं जर मिळवलं तर आपल्यावर आज ही वाईट वेळ आली नसती. लक्षात ठेवा, त्यामुळे फार मोठ्या कडक कारवाईला तुम्हाला समोर जावं लागणार आहे. जर तुम्ही या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जरी आणि जर तुम्ही गैरमार्गाने जर हा ठिकाणी हे प्रमाणपत्र जर मिळवलं जर असेल तर मित्रांनो तुमच्यावर कार्यवाही कायदेशीररित्या होऊ शकते. हे तुम्हाला या ठिकाणी मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे, जेणेकरून तुमचं भविष्यामध्ये किंवा या ठिकाणी तुमचं नुकसान व्हायला नको. त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे, जेणेकरून विद्यार्थ्याचं नुकसान व्हायला नको. कारण की मित्रांनो पहा, कोणीतरी तुम्हाला बळी पाडतं किंवा कोणीतरी चल मी तुला मिळवून देतो प्रमाणपत्र, अशा अशा गोष्टी आहेत. त्यामुळे बरेच विद्यार्थी या ठिकाणी फसले जातात आणि नंतर फसल्याच्या नंतर त्यांना समजतं की अरे आपली या ठिकाणी फसवणूक झालेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला सावध होण्यासाठी आणि या ठिकाणी हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असे की तुमच्या भविष्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे तुमच्यासाठी महत्त्वाचं असणार आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुमचं सुद्धा मत काय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून मित्रांनो बरेच विद्यार्थी आहेत की असे की गैरमार्गाने जर तुम्ही प्रमाणपत्र जर मिळवलं असेल आणि जर तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जर गेले तर तुमच्यावर सुद्धा कार्यवाही होऊ शकते. त्यामुळे तुमचं भविष्यसुद्धा अंधारामध्ये जाऊ शकतं. त्यामुळे असं होऊ नये म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवले आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर कराल अशी मी तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो. या ठिकाणी थांबतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद. आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की मात्र नोंदवा.